आप्पाचीवाडी तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत सभागृहामध्ये लोक अदालत संदर्भात जनजागृती कार्यक्रम संपन्न. प्रारंभी ॲडव्होकेट एस के पोटले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक तसेच स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रम निपाणी येथील दिवाणी न्यायाधीश सो व प्रथम वर्ग दंडाधिकारी तसेच तालुका विधी सेवा समिती व निपाणी तालुका बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी निपाणी दिवाणी न्यायाधीश सो व प्रथम वर्ग दंडाधिकारी श्रीमती रंजिता एस के ह्या होत्या. तर प्रमुख उपस्थितीत तालुका कार्यकारी अधिकारी श्री प्रवीण कट्टी, बालविकास परियोजना अधिकारी श्रीमती सुप्रिया जडगे, तालुका पंचायत अधिकारी A D Nandgavi sir, Nipani bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस एस वैराट, उपाध्यक्ष advocate M A Sanadi, secretary advocate N S हत्ती उपस्थित होते. सदर कार्यक्रमात लोक अदालतीचे महत्त्व या संदर्भात advocate K A Chougule sir तसेच निपाणी बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate S S Vairat sir तसेच माननीय न्यायाधीश सो यांनी देखील मार्गदर्शन केले. याप्रसंगी येथील अनेक ग्रामस्थांनी प्रश्न विचारले व त्यांना योग्य ती उत्तरे देण्यात आली. ॲडव्होकेट एस के पोटले यांनी आप्पाचीवाडी गावाचे सॉफ्टवेअरला नाव दाखवत नसल्याने जन्म व मृत्यू दाखले तसेच इतर दाखले मिळण्यास अडचणी येत आहेत. यावरती योग्य तो तोडगा काढून सदरचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढावा असे सांगितले. यावेळी माहिती तालुका पंचायत ई ओ श्री प्रवीण कट्टी यांनी सांगितले की समस्या संपूर्ण गावातील येत असून संगणक सॉफ्टवेअरमध्ये दुरुस्त करून घेऊन ही अडचण दूर करण्याची हमी त्यांनी दिली. या कार्यक्रमास ग्रामपंचायत विकास अधिकारी लक्ष्मण पारे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच सी डी पी ओ तसेच महसूलचे अधिकारी व इतर आशा कार्यकर्त्या व इतर विभागातील अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी व महिला ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी ग्रामपंचायत सदस्य आनंदा कुवाळे यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. कोगनोळीहून अनिल नवाळे.